गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी डॉल्बी साऊंड जोडत असताना डॉल्बी मालक अमोल खुटाले या तरुणाला अचानक चक्कर आल्याने अमोल खाली कोसळला. मेंदूत रक्तस्राव झाल्यानं रुग्णालयात उपचार सुरू असताना अमोल खुटाले यांचा मृत्यू झाला. ही घटना पंढरपूर तालुक्यातल्या शेगाव दुमाला या ठिकाणी घडली आहे. यानंतर शहरातील सर्वात मोठे मंडळ असणाऱ्या श्रीमंत लोकमान्य मंडळानं आपला कार्यकर्ता मृत्यू पावल्यानं उद्याची म्हणजेच आपल्या कार्यकर्ता मृत्यू पावल्यानं गणेश विसर्जन मिरवणूक रद्द केली. अमोलच्या मृत्यूनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.